चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कोथळी येथे भव्य आर्यिका दीक्षा समारंभ आचार्य श्री परमपूज्य 108 चंद्रप्रभू सागरजी महाराजांच्या सत्संग सानिध्यामध्ये भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. विद्या सन्मतीदास पावन वर्षायोग 2025 भव्य आर्यिका दीक्षा समारंभ कोथळी येथे मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झाले. युवा सम्राट, क्रांतिरत्न, प्रवचन केसरी, संत वात्सल्यनिधी, जिनवाणी कंठभूषण, सम्यक रत्नाकर आचार्य श्री परमपूज्य 108 चंद्रप्रभू सागरजी महाराज, तीर्थधारक परमपूज्य 108 वीर सागरजी महाराज, श्रुत संवर्धक परमपूज्य 108 सरल सागरजी महाराज व परमपूज्य 105 आर्यिका श्रुतमती माताजी व परमपूज्य 105 स्वभावमती माताजी यांच्या सत्संग सानिध्यामध्ये दीक्षाविधी मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये कोथळी येथील श्री 1008 आदिनाथ दिगंबर जैन मंदिर, कोथळी येथे संपन्न झाला. दीक्षार्थी तामिळनाडू सेलम येथील सौ मालती चक्रवर्ती जैन यांची आर्य दीक्षा महोत्सव 3 दिवसाच्या मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये विधान, गोदभराई, मेहंदी, हळद याचबरोबर दीक्षार्थी यांचे नूतन नामकरण परमपूज्य 105 परममती माताजी नामकरण करून अनेक विधीपूर्वक आर्यिका दीक्षा महोत्सव संपन्न करण्यात आले. कार्यक्रमासाठी दीक्षा माता पिता सवालासाठी सौ पद्मप्रभा जीवमस्वामी जैन, तामिळनाडू, पिंची सवाल सर्व कोथळी प्रतिमाधारी महिला कमंडल सवाल श्री धनचक्रवर्ती जैन, चेन्नई परिवार यांनी घेतला. वस्त्रदान सवाल श्री 1008 आदिनाथ जैन मंदिर, आदम वाकम, तामिळनाडू यांच्याबरोबर शास्त्रदान व जपमाळ यांचा सवाल देशमाने व गुरु व दुरुगणकर यांनी घेतला. या कार्यक्रमासाठी तामिळनाडू व पंचक्रोशीतील श्रावक श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे नियोजन श्री 1008 आदिनाथ दिगंबर जैन मंदिर ट्रस्ट कोथळी, वीर महिला मंडळ कोथळी, वीर सेवादल कोथळी, कोथळी गावातील श्रावक श्राविका यांनी नियोजन करून पुण्य संपादन करून घेतली.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.